नमस्कार. आज आता माझ्यासोबत बाजारभोगाव पंचायत समितीचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार युवराज रंगाव चौगले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर बाजारभोगाव पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये तुम्ही एक नवा संकल्प घेऊन निघालेला आहे आणि त्याची सिद्धी कशा प्रकारे करणार आहात? काय व्हिजन आहे तुमचं? काय मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये तुम्ही लढत आहात?
कसं आहे, मला पहिला समाजकार्याची पहिल्यापासून आवड आहे, खेळाची आवड आहे. लहानपणापासून मला हे संघटन आणि ह्या सगळ्याची आवड आहे. त्यानंतर मी मग इंजिनिअरिंग कॉलेजला शिकायला गेलो. त्यानंतर मी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी 6 वर्षे केली आणि त्यानंतर मग तिकडं चांगला पगार असतानाही मला त्या समाजकार्याची आवड असल्यामुळं मी सोडून माझा स्वतःचा बिझनेस करून इकडं मग सुरुवात माझी मी रक्तदान शिबिर, लेझिम स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, शिदा वाटप, महाप्रसाद अशा गोष्टींनी सगळं हे सुरुवात केली. आणि तेच व्हिजन समोर ठेवून आणि आपल्याला त्या फील्डमधली माहिती असल्यामुळं, प्रशासनाची टोटल पूर्ण जाण असल्यामुळं की आपण आपल्या ज्या माहितीचा फायदा सगळ्या मतदारसंघाला का होऊ नये, तसं आमच्या गावात पोवारवाडीत आम्ही जे सगळ्या जो निधी मिळतोय, अलग अलग जो निधी असतो तो सगळ्या प्रकारे आम्ही तिथं लावून एक चांगल्या प्रकारचे कामं आणि डेव्हलप, म्हणजे पोवारवाडीला जे 2013मध्ये सायकलही जात नव्हती, अशा ठिकाणी आम्ही चांगली आज शेवटच्या घरापर्यंत आम्ही रस्ते वगैरे, पाणी आणि हे सगळं पोहोचवलेलं आहे. तेच विजन ठेवून आम्ही या संघात करणे.
तर पोहाळेसारख्या ठिकाणी तुम्ही लेझिम कुंभमेळ्याचं आयोजन केले. खरं तर तुम्ही फाउंडर मेंबर आहात त्याचा. तर कसं सुचलं आणि त्याचा तुम्हाला या इलेक्शनमध्ये काही लाभ होईल का, काय वाटतं?
मुळात मला खेळाची पहिल्यापासून सगळे आवड असल्यामुळं क्रिकेट खेळत होतो पहिला. लेझिम मला 2012पर्यंत येत नव्हतं, पण ती आवड असल्यानंतर मी दसऱ्यात जे सगळे खेळतात, जे ज्येष्ठ मंडळी खेळत होते त्यांच्याकडून मी लेझिम शिकलो. आणि मला कुठंतरी असं वाटलं की बाबा हा खेळ लुप्त पावत चालला आहे आणि आता याला पुन्हा उभारी द्यायची असलं तर ह्याला आता स्पर्धात्मक जग आहे, त्यामुळे त्याला स्पर्धेचं जर रूपांतर दिलं तर कुठंतरी हा पूर्ण महाराष्ट्रभर पोचेल. आणि त्याप्रमाणे आम्ही स्वतः त्याचे नियम बनवले, त्याचे ग्राउंडचे सायझेस बनवले, सगळं बनवलं. आज मी स्वतः माझ्या स्वतःच्या खर्चाने मी पोहाळ्यात कणी 30 बाय 30चं स्टेज बनवलं आहे लेझिम खेळासाठी आणि आम्ही त्या स्पर्धेची सुरुवात केली. आज ते पूर्ण महाराष्ट्रभर खेळलं जाते. आमच्या या मतदारसंघामध्ये बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आता लेझिम खेळलं जाते. आमच्या पोहाळ्यासारख्या गावामध्ये 3-4 टीम निर्माण झालेल्या आहेत, वाळोली 3-4 टीम निर्माण झाल्या आहेत, कोरल्या 2-3 टीम निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे ह्या खेळाला पूर्ण उभारी मिळालेली आहे. आणि आता मला तर असं वाटतं की आम्ही जर या प्रशासनामध्ये आलो तर आम्ही ह्याला जसं इतर खेळांना वरच्या लेवलचा दर्जा आहे तसा राज्य लेवलचा दर्जा काय मिळवून देता येते का, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
म्हणजे लोककला जपण्याचं तुम्ही काम करताय?
हो, 100%. लोककले स्पर्धात्मक जगामध्ये स्पर्धा ही महत्त्वाची एकदम गोष्ट आहे, त्यामुळे ते लोककलेला ते स्पर्धेचं रूप आल्यामुळं सगळ्या भागामध्ये ते खेळली जाते आता. त्यामुळं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते स्पर्धात्मक रूप आल्यामुळं त्याला कणी सगळीकडं जे स्पर्धा आली ते जपलं जायला लागलं की ते जिंकणे हा विषय आला तिथं, आणि जे जिंकणारा माणूस आहे तो ते सगळं पूर्ण तयारीनिशी त्यात उतरतोय.
म्हणजे जपलं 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 जायला लागलं. हं, हं. तर पोहाळवाडीसारख्या गावामध्ये गेली 35 वर्ष तुमची सत्ता आहे. तुमचे पप्पा वडील असतील रंगराव चौगले, ते देखील सरपंच राहिलेले आहेत. तुमची आई लक्ष्मी चौगले या देखील सरपंच राहिलेल्या आहेत. तुमच्या पत्नी आत्ता त्या ठिकाणी उपसरपंच आता विद्यमान आहेत. तर ह्या राजकीय जो तुमचा वारसा लाभलेला आहे तो पुढे घेऊन जायचा आहे आणि काय व्हिजन नेमकं आपल्या भागातले नेमके काय प्रश्न आहेत आणि ते तुम्हाला सोडवायचे?
तसं बघायला गेलं तर सगळे अजून भरपूर प्रश्न भागामध्ये आता मी प्रत्येक गावामध्ये फिरायला लागलोय. त्यानुसार अजून सगळ्यात महत्त्वाची सांडपाण्याची गटरची व्यवस्था. आमच्या पोहाळवाडीत आम्ही काय केलं की जे गटर जे आपल्याकडे सांडपाण्याचं येते ते पूर्ण ओढ्यापर्यंत नेण्याचं काम केलं आहे. तसं कधी प्रत्येक गावामध्ये तसं अद्याप झालेलं मला दिसत नाही. त्यामुळं कधी ते सगळ्यात महत्त्वाची सांडपाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, रस्ते व्हायला पाहिजेत. अजून वाड्या वस्ते जे कणी जवळजवळ काय रस्त्यापासून एक 3-3, 4-4 किलोमीटर, 5-5 किलोमीटर आतमध्ये आहेत, त्या तिथंपर्यंत रस्ते पोचलेले नाही. ते मग पंतप्रधान ग्रामसडक असेल, मुख्यमंत्री ग्रामसडक असेल, योजनेमार्फत तिथंपर्यंत पोचणं गरजेचं आहे. अशा योजनेमार्फत कणी हे सगळी कामं करण्याचा आमचा मानस असून त्यासाठी आम्ही ह्या
म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून वाडी वस्तीचा विकास करू शकता का? तर तुम्ही त्यामध्ये काम करताय, तुम्हाला त्यातलं ज्ञान आहे आणि वेगवेगळ्या योजनामधून तुम्ही रस्ते आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या आणू शकता असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 100%. काय झालंय, आपल्याला प्रशासनात जाण्याच्या कुठं काय निधी लागतोय हे माहीत असल्याशिवाय आपण त्यामध्ये काय करू शकत नाही. त्यामुळे जर आपल्याला ते माहीत असलं तर कुणाकडून आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्याकडून पत्र घेऊन आपल्याला तो निधी लावता येतोय आणि ते विकास आपल्याला साधता येतोय. तसेच आपल्या इथं ग्रॅव्हिटीमध्ये पाईपलाईन करून सुद्धा कणी आपल्याला इलेक्ट्रिक बिल वाचवणे आणि एक 8 महिने आपल्याला पाणी डोंगरातलं मिळते. आता पोळवाडीत आमच्या तसं आम्ही 8 महिने विदाऊट लाईट बिल काय ग्रॅव्हिटीने येणारं पाणी आम्ही यूज करतो. त्यामुळे पाणी जे आपण पाणी बिल असतं ते ते कणी आम्हाला कमी बसते. तशी योजना काय राबवता येते का ते सगळ्या मतदारसंघात आम्ही बघणार आहे.
तर या विभागाचं प्रतिनिधित्व आमदार विनय कोरे सावकर यांनी सुद्धा केलेलं आहे. तर त्यांनी काही केलेल्या भरीव योगदान जे काम आहे तर त्याचा कुठं फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, 100%. काय झालंय, आता आपण जिथं उभा आहे, आता पाटपणा वाशी रोडवरती आपण उभा आहे. आता पाटपण्यात आता मी प्रचार करून इथं आलोय. तर हा रस्ता पहिला एवढा म्हणजे खराब होता की तेव्हा सावकर साहेब ज्यावेळी आमदार झाले तेव्हा प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतूनच हा रस्ता झाला होता. त्यांनी परवा बाजारभागातल्या सभेमध्ये उल्लेख केलाच त्या गोष्टींचा की ती जाणारा माणूस संध्याकाळी लाल होऊनच यायचा. तर तिथं आता एक चांगली परिस्थिती आहे, सगळा रस्ता वाशीपर्यंत झालेला आहे. तसंच बऱ्याच गावामध्ये आजही कधी ते आमदार जरी शाहूवाडी पन्हाळ्याचे असले तरी इथल्या ज्या ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहेत वगैरे, किंवा तिथं ज्या त्या गावामध्ये त्यांचा गट आहे तिथं ते निधी लावण्याचं काम करत आहेत. त्यामुळं त्याचा फायदाही आपल्याला 100% होणार आहे.
तर महिला वर्ग असेल किंवा तरुण असेल यांच्यासाठी काय काम करायचं म्हणजे डोक्यात आहे का? काय विचार आहे?
महिला वर्गासाठी तर विशेष काय झालं आहे, 50% आपली महिलांची, तर त्यांनी जोपर्यंत विकासामध्ये हातभार लावत नाही तोपर्यंत आपला देश काय पुढे जाणार नाही. फक्त आता महिला काय गृहिणी म्हणून राहिलेलं नाही, त्यांनी प्रत्येक गोष्टीत त्यांनी हे बचत गटामार्फत किंवा आता या गृहोपयोग वस्तूच्या जे संस्था निर्माण झाल्या त्यामध्ये काहीतरी योगदान देऊन घर चालवण्यासाठी पण त्यांचं योगदान पण महत्त्वाचं आहे. त्यासाठी वेगवेगळी शिबिर घेऊन त्यांना प्रोत्साहन या बचत गटांना आणि हे देण्याचं काम आम्ही करणारच आहे. आणि युवकांसाठी झालं तर आता मी स्वतः क्रिकेटर आहे, आम्ही खेळतोय, तशी एक अकॅडमी आपल्याला कद्यामध्ये आता एक सुरू केलेली आहे, आमचा मित्रच आहे, तशी आपल्याला कुठे इथं सुरू करता प्रशिक्षण शिबिर काय घेता येतात का आपल्या भागामध्ये ते बघणार आहे आम्ही. तसेच ग्राउंड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ग्राउंडचे मला वाटते कोलिकमध्ये एक छोटंसं ग्राउंड आहे, बाजारभोगामध्ये एक पहिला ग्राउंड होतं, वाळवलेलं एक होतं, 30 काऊरवाडीमध्ये एक परवा गेलो असताना काही ग्राउंडचा विषय त्यांनी काढला. तर तशी ग्राउंड करून मुलांना खेळण्यासाठी काही एक जागा उपलब्ध करून देणे महत्त्वाचं आहे. कारण खेळ तसंच कबड्डीला सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतोय. मध्ये परवा आता देसाईवाडीत स्पर्धा झाल्या, कोळावाडीत स्पर्धा झाल्या, अशा स्पर्धात्मक जगामध्ये या स्पर्धा झाल्यामुळं की नाही खेळाला एक महत्त्व चांगलं यायला लागलेलं. IPL आहे, प्रो कबड्डी लीग आहे, तसं एक त्या लेवलचे प्लेअर ह्या भागामध्ये तयार झाले पाहिजे असा व्ह्यू घेऊन आम्ही पुढे चाललो आहे.
स्पर्धा परीक्षा म्हणजे क्रीडा क्षेत्रातून सुद्धा स्पर्धा परीक्षेच्या मार्फत शासकीय नोकरी मिळू शकते, त्याचा सुद्धा म्हणजे फायदा होऊ शकतो अशा.
हो, ते खेळल्याने सगळाच फायदा होतोय. आपलं महत्त्वाचं आपलं शरीर चांगलं राहतंय, त्यानंतर आपला आत्मविश्वास वाढतोय, माणूस हा कॉन्फिडंट बनतोय. ते सोडून आता आपण जे खेळामध्ये जर चांगलं यशस्वी झालो तर या स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना एक्स्ट्रा गुण त्यामध्ये मार्फत दिले जातात आणि त्या सरकारी नोकरीमध्ये त्यांना घेतलं जाते. त्यामुळे त्याचाही फायदा हा पूर्ण जे ज्याला एखाद्या सर्व्हिस जर लागली एखाद्या कुटुंबातल्या माणसाला तर त्याचं पूर्ण कुटुंबाचंच कल्याण होतंय. त्यामुळे खेळाचा हा दुसरा फायदा सुद्धा आहे.
तर अनेक उमेदवारांनी काजिर्डा घाट रस्ता असेल, मुडागड हा जो विषय आहे की जेणेकरून काजिर्डा घाट फुटला तर दळणवळण वाढेल आणि रोजगाराची मोठी संधी इथल्या तरुणांना मिळेल असा मुद्दा घेतलेला, तुम्ही त्याकडे कसं बघताय?
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सगळ्याच पक्षाच्या अजेंड्यावरचा मुद्दा आहेच मुळातच. कारण का तो जर रस्ता झाला तर त्या पलीकडचा आपला जो पडसाळी रोड आहे त्या रोडला ज्यावेळी कनेक्टिव्हिटी मिळते, जिथं डेड एंड आहे त्याला कनेक्टिव्हिटी मिळाली तर आपोआप त्या भागाच्या दोन्ही पट्ट्यांचा विकास हा 100% होतोय. आणि परत जो जो पडसाळीचा म्हणजे जो काजोड्यापासून पलीकडचा जो भाग आहे त्या लोकांना पलीकडे सुद्धा रोजगारासाठी कुठं कोकणामध्ये जायची सुद्धा संधी उपलब्ध होणार आहे. आता पण हा काय झाला आहे, पंचायत समिती लेवलचा विषय नसून हा फक्त आमदारांचा पाठलाग करून जो मंत्रालयातून तो प्रश्न मार्गी लावणे हा एवढाच मुद्दा आहे. ते आम्ही फक्त तिथं प्रशासकीय लेवलला आम्ही त्याचा पाठलाग करून कधी ते 100% कुठंतरी सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर आता तुम्ही वाड्या वस्त्यावरून फिरताय, कसा मतदारांचा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. माझ्या वडिलांनी प्रत्येक वाडीवर त्यांनी 50 वर्षे या कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये असल्यामुळे स्वतः खोरं घेऊन पाठी घेऊन काम, आजही ते स्वतः खोरं पाठी घेऊन काम करतायत. लोकांना त्यांच्या कामाविषयी आदर आहे, त्यांच्याविषयी आदर आहे. तसं मी जी आता ज्या भागामध्ये कामं जी केलेली आहेत ती अजूनही सुस्थितीत आहे, चांगल्या स्थितीत आहे. त्यामुळं चांगला रिस्पेक्टफुल प्रतिसाद मिळतोय. कसं आहे, आत्ताच्या जगामध्ये राजकारणामध्ये दारात गेलं तर म्हणजे जास्त व्हॅल्यू दिली जात नसताना सुद्धा आपल्याला प्रत्येक घरामध्ये एक चांगला रिस्पॉन्स, ते साखरपासून चहापर्यंत त्यांनी विचारणं असं, त्यामुळं मला हे एवढा जो वेळ लागला आहे घर टू घर करायला ती त्यामुळेच लागलेला आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
आता मला सांगा की मतदारांना नेमकं तुम्ही काय आवाहन करा?
मतदारांना आव्हान करायचं म्हणजे त्यांना फक्त काय म्हणजे लढाई अशी काय फार वेगळी नाही आहे. दोन उमेदवार घ्यायचे आहेत आणि दोन्हीमध्ये कम्पेअर करायचं आहे. बाबा की काय सगळे मुद्दे शिक्षणापासून स्पोर्ट्समनशिप असेल, सगळं असेल, काय पूर्ण स्वभाव असेल, सगळं जे प्रामाणिकपणा असेल, विनयशीलता असेल, सगळं हे जे काय गोष्टी आपण जे काही एक चांगला माणूस म्हणून जे बघतोय आपण ते दोन्ही उमेदवारमध्ये कम्पेअर करून त्यांनी मतदान द्यायचं आहे, एवढाच विषय आहे. आणि जो उद्या कोण आपलं काम करू शकेल, न करू शकेल, वेळ देऊ शकेल, न देऊ शकेल, आपल्या गावातली एखादी समस्या असेल तो सोडवू शकेल, न सोडवू शकेल, एवढाच विषय असतो. तो क्लिअर व्ह्यू आहे. त्यांनी एका पारड्यात दोघांना ठेवून बघणं आहे आणि मतदान देणं आहे.
काय वाटतं, विजयाची खात्री आहे?
100% विजयाची खात्री आहे आणि लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. सावकर साहेबांनी केलेल्या एवढ्या कामांचा हे आहे आणि आपले कार्यकर्ते आता 10-15 दिवस रात्रंदिवस झटत आहेत, त्यामुळे विजयाची पूर्ण खात्री आहे. शेवटी जनता निर्णय घेईल काय घ्यायचा आहे तो. त्यामध्ये काय विषय आहे, नितीन पाटील साहेबांचा मागच्या वेळी जो एक मतानं झालेला पराभव आहे त्याचा वचपा काढण्यासाठी मतदारसंघातील प्रत्येक सामान्य नागरिकसुद्धा पेटून उठलेला आहे. त्याला फक्त नितीन पाटील साहेबांचं स्वप्न पूर्ण करून एक मताचा वचपा काढायचा आहे. त्यामुळे मला वाटते की मला विजयाची पूर्ण खात्री आहे. मी बेधडक न्यूजच्या सर्व व्ह्युअर्सना विनंती करू इच्छितो की पंचायत समिती बाजारभोगाव मतदारसंघातील युवराज रंगराव चौगले यांचं 4 नंबरला अनुक्रमांक नंबर आहे आणि चिन्ह आहे नारळाची बाग. नारळाच्या बागेसमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.